च्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी म्हणजे गुड न्यूज आहे बघा लाडक्या बहिणींना. आणि अजून लाडक्या बहिणींना अजून थोडी बॅड न्यूज पण चांगली जात, म्हणजे त्यांना माहिती मिळालेली आहे बघा. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे बघा. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार का आणि लाडक्या बहिणींना जे आहे तर बघा तीन हजार सहाशे रुपये लाडकी बहीण योजना बंद होणार का असल्या असल्याची ही माहिती समोर आहे. संपूर्ण जी माहिती आहे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुमचे जे प्रश्नांचे जे शंका असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद होणार का? लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचं विरोधकांकडून बोलण्यात आलेलं आहे. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अर्थमंत्री अजित पवार यांनी स्पष्टता दिलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना जे पैसे आहे ते आम्ही बंद करणार नाही. हे बघा, हे जे सरकार आहे हे सरकारचा पुनर्विचार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. बघा, लाडक्या बहिणींना दिलेल्या भक्कम पाठिं पाठिंब्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. महिलांच्या सशक्तीकरणासाठी महिलांचे कल्याण आणि विकास हेच आमचे राज्य शासनाचे सर्वोच्च प्राधान्य राहील असे फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलेलं आहे. बघा, तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, पूर्ण कंटिन्यू पूर्ण बघा. तसेच लाडक्या बहिणींना वीज माफीची योजना आम्ही बंद केली नाही, पुढे पाच वर्ष लाडकी बहीण योजना बंद करणार नाही असेही अजित पवार यांनी म्हटलेले आहे. माझी थोडी तारांबळ होते पण माझ मी माझा मार्ग काढतो आहे. एकवीसशे रुपये कधी द्यायचे याचा निर्णय मी बघा, तुम्हाला एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे त्याबाबत पण मोठी अपडेट आहे. तर निवडणुका होऊन जवळपास चार महिने उलटले तरी अद्याप महिलांच्या महायुतीत आश्वासन दिलेल्या लाडकी बहीण योजनेला एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळाला नाही. यावरून विरो विरोधकांकडून सतत सरकारवर टीका केली जात आहे. अशातच मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे की शनिवारी एकोणतीस मार्च रोजी लाडकी बहीण योजनेबाबत विधान केलेलं आहे. याबाबत बोलताना त्यांनी सांगितले आहे की सरकार निवडणूक जाहीरनाम्यात दिलेली माहिती जी आहे ते बघा आज सर्व आश्वासने पूर्ण करेल. आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बघा माझी लाडकी बहीण योजना बंद होणार, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे. पुढे लवकरच लाडक्या बहिणींना आम्ही एकवीस रुपयेसुद्धा जमा करणार आहोत. मोठी अपडेट समोर आले, त्यामुळे सर्व माता बहिणी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर पुढे बघा, एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरच आम्ही खात्यात जमा करणार आहोत. आणि ही आताची सर्वात मोठी गुड अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, सर्वात मोठी आनंदाची बातमी की लाडक्या बहिणींना लवकरच एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता आहे बघा. म्हणजे लाडक्या बहिणींसाठी ही आताची लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडकी बहीण योजना जी आहे ती सर्वात मोठी योजना आहे आणि आतापर्यंत पंधराशे एकवीसशे असे पैसे तुम्हाला आम्ही दिलेले आहेत. तर तुम्हाला लवकरच जे पुढील हप्ता आहे तो पण आम्ही देणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजना अजून आम्ही पाच वर्ष जी आहे ती कंटिन्यू चालू ठेवणार आहोत. ही योजना आम्ही बंद करणार नाहीत, लक्षात ठेवा, असं पण त्यांनी सांगितलेलं आहे. तर लवकरच लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो फेब्रुवारीचा हप्तासुद्धा मिळणार आहे. त्यामुळे बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजना जी आहे ती सुपरहिट झालेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळते. बघा, एकवीसशे रुपये सर्वांना आता लागले की एकवीसशे रुपये कधी येणार, कारण बघा जे बा मागील महिने होते, फेब्रुवारी झाला, ठीक आहे, मार्च महिना झाला, जानेवारी झाला, तर तुम्हाला पंधराशे पंधराशे प्रमाणे पैसे मिळालेले आहेत. ठीक आहे, तर आता सुद्धा तुम्हाला पंधराशे मिळणार आहेत काय ते पण तुम्हाला मी सांगणार आहे बघा. तर सध्या तरी तुम्हाला आता पंधराशेच हप्ता दिला जात होता, परंतु आता पुढे वाढवण्याचे चान्सेस आहेत जास्तीत जास्त. त्यामुळे सर्व बहिणींना आता एकच मागणी आहे की तुम्ही आम्हाला जे वचन दिले ते पूर्ण करा, कारण तुम्ही सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही पंधराशेवरून एकवीसशे करू, निवडणूक आल्यानंतर तुम्हाला आम्ही महायुती सरकारला एकवीसशे रुपये करू. तर सर्वीकडे ही चर्चा सुरू झालेली आहे, पंधराशे रुपये तुम्ही आता बंद करा आणि आम्हाला एकवीसशे रुपये चालू करा, असं त्यांनी सांगितलं आहे बघा. म्हणजे पंधराशे रुपये जो हप्ता आहे तो तुम्ही वाढवा असं सांगायचं एक आहे बघा ताईंनो. जे सांगण्याचं उद्दिष्ट आहे ते एकच आहे की जे पंधराशे रुपये आहे ते तुम्ही हे करा आणि आम्हाला एकवीसशे रुपये सुरू करा, असं पण सर्वकडे चर्चा सुरू झालेली आहे. आता बहिणींना लवकरच पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला ताईंनो. ठीक आहे, तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. ठीक आहे, महत्त्वपूर्ण माहिती आणि नवनवीन अपडेट पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला शंका असेल तर तुम्ही नक्की विचारू शकता. तर बघा, लाडक्या बहिणींना जे आहे ते डी बी टी आम्ही करणार आहोत. ठीक आहे, डी बी टी ॲक्टिव्ह करणार आहोत.
आणि लाडक्या बहिणींसाठी जे जे महत्त्वपूर्ण माहिती आहे ती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. रोज तुमच्यासाठी काही ना काही नवीन अपडेट मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर स्पष्ट आणि ऑथेंटिक माहिती पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर लवकरच लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये जमवण्याची चान्सेस सुरू झालेले आहेत, म्हणजे सुरुवात झालेली आहे. बघा, एकवीसशे रुपये काही जिल्ह्यांमध्ये सुरुवात झालेली आहे. लवकरच तुम्हाला आपण जे उर्वरित जिल्हे आहेत त्यांना पण लवकरच पैसे सुरू होणार आहेत लाडकी बहीण योजनेचे. त्यामुळे बघा, तुम्हाला ज्या महत्त्वपूर्ण माहिती आहे मी देण्याचा प्रयत्न करत असतो सर्वप्रथम. ठीक आहे, बघा ताईंनो, लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त महिलांना दोन कोटीच्या आसपास महिलांना हा लाभ मिळालेला आहे आता सध्या तरी, परंतु अजून त्यात वाढवण्याचे जास्तीत जास्त चान्सेस झालेले आहेत. ठीक आहे, तर महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाचे आणि लेटेस्ट अपडेट मी घेऊन असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण खूप खूप धन्यवाद.